भारतीय एजन्सीने केलेल्या तपासात असं दिसून आलं आहे की राणाने हेडलीला सव्वीस अकराचे दहशतवादी हल्ले करण्यात मदत केली होती. दोन हजार सहा मध्ये राणाने त्याच्या इमिग्रेशन सेवा कंपनी फर्स्ट वर्ल्ड इमिग्रेशन सर्व्हिसेसची मुंबई शाखा उघडून हेडलीला मदत केल्याचा आरोप आहे. हेडलीने शहरातील विविध ठिकाणांची रेकी करण्यासाठी त्याचा वापर केला, जिथे नंतर हल्ला झाला. दोन हजार तेवीस मध्ये दाखल केलेल्या पुरवणी आरोपपत्रात मुंबई पोलिसांनी म्हटलं आहे की राणा दहशतवादी हल्ल्यांच्या काही दिवस आधी भारतात आला होता आणि अकरा ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार आठ दरम्यान एका पंचतारांकित हॉटेलमध्ये राहिला होता. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कालपासून येणाऱ्या वृत्तानुसार मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहव्वुर राणाला ताब्यात घेण्यासाठी राष्ट्रीय तपास संस्थेचे म्हणजेच एन I एचे तीन वरिष्ठ अधिकारी आणि गुप्तचर संस्थांचे तीन अधिकारी यांचं पथक अमेरिकेत पोहोचलंय. कुठल्याही क्षणी राणाला भारतात आणलं जाणार आहे. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात सहभागी असल्याच्या आरोपाखाली राणाला भारतात आणण्यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न केले जात होते. या महिन्याच्या सुरुवातीला अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने राणाच्या भारतात प्रत्यार्पणाला स्थगिती देण्याची विनंती करणारी याचिका फेटाळून लावली. यानंतर त्याला भारतात आणण्याचा मार्ग मोकळा झाला. राणाने आपल्या याचिकेत म्हटलं आहे की जर त्याला भारतात पाठवलं तर तिथल्या तुरुंगात त्याचा छळ होऊ शकतो, जे संयुक्त राष्ट्राच्या छळाविरोधाच्या नियमाच्या विरुद्ध असेल. यापूर्वी अमेरिकेच्या एका न्यायालयाने त्याला मुंबई आणि एका डॅनिश वृत्तपत्राच्या कार्यालयावर हल्ल्याचं नियोजन करणाऱ्या दहशतवादी गटांना मदत केल्याबद्दल दोषी ठरवलं होतं. चौसष्ट वर्षीय राणा हा मूळचा पाकिस्तानी आहे. आतापर्यंत तो लॉस एंजेलिस मधील मेट्रोपॉलिटन डिटेन्शन सेंटरमध्ये होता. तो लष्कर ए तैयबाच्या दहशतवादी पाकिस्तानी अमेरिकन डेव्हिड कोलमन डेडलीशी संबंधित असल्याचं मानलं जातं. दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यातील प्रमुख कट रचणाऱ्यांपैकी डेडली एक होता. राणाने पाकिस्तानमधील आर्मी मेडिकल कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं आणि दहा वर्ष पाकिस्तान आर्मीमध्ये डॉक्टर म्हणून काम केलं. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये राणा कॅनडाला गेला आणि नंतर अमेरिकेत स्थायिक झाला. अमेरिकेत त्याने एक इमिग्रेशन कंपनी उघडली, जी भारतीय एजन्सीच्या म्हणण्यानुसार लष्कर ए तैयबा दहशतवादी डेव्हिड हेडलीने मुंबई दहशतवादी हल्ल्यातील महत्त्वाच्या इमारतींची रेकी करण्यासाठी वापरली होती. भारतीय एजन्सीने केलेल्या तपासात असं दिसून आलं आहे की राणाने हेडलीला सव्वीस अकराचे दहशतवादी हल्ले करण्यात मदत केली होती. दोन हजार सहा मध्ये राणाने त्याच्या इमिग्रेशन सेवा कंपनी फर्स्ट वर्ल्ड इमिग्रेशन सर्व्हिसेसची मुंबई शाखा उघडून हेडलीला मदत केल्याचा आरोप आहे. हेडलीने शहरातील विविध ठिकाणांची रेकी करण्यासाठी त्याचा वापर केला, जिथे नंतर हल्ला झाला.
दोन हजार तेवीस मध्ये दाखल केलेल्या पुरवणी आरोपपत्रात मुंबई पोलिसांनी म्हटलं आहे की राणा दहशतवादी हल्ल्यांच्या काही दिवस आधी भारतात आला होता आणि अकरा ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार आठ दरम्यान एका पंचतारांकित हॉटेलमध्ये राहिला होता. हे हल्ले सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी झाले होते. त्याच आरोपपत्रात पोलिसांनी हेडलीने राणाला पाठवलेले ईमेल देखील जोडले आहे, ज्यामध्ये हेडली राणाकडून सूचना मागत होता. पोलिसांचं म्हणणं आहे पोलिसांनी म्हटलं होतं की राणा हा हेडली आणि पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S I मधील दुवा आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी लष्कर ए तैयबा या दहशतवादी संघटनेच्या दहा दहशतवाद्यांनी मुंबईवर हल्ला केला होता. हे दहशतवादी अरबी समुद्रातून मुंबईत घुसले. त्यांनी मुंबईतील दोन पंचतारांकित हॉटेल्स, रेल्वे स्टेशन आणि एका ज्यू केंद्राचं लक्ष्य केलं होतं. दहशतवादी हल्ला उधळून लावण्यासाठी भारत सरकारने दोनशे एन एस जी आणि पाचशे आर्मी कमांडो मुंबईत पाठवले होते. कमांडो ऑपरेशन दरम्यान नऊ दहशतवादी मारले गेले. एकमेव जिवंत दहशतवादी अजमल अमीर कसाबला पकडण्यात आलं. चार वर्षाच्या न्यायालयीन प्रक्रियेनंतर एकवीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी कसाबला पुण्यातील येरवडा तुरुंगात फाशी देण्यात आली. चार वर्षाच्या न्यायालयीन प्रक्रियेनंतर एकवीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी कसाबला पुण्यातील येरवडा तुरुंगात फाशी देण्यात आली. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.